महाराज गणपती गजाश्वपती भूपती गजापती सुवर्णरत्न शिवपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की स्वराज्य रक्षक श्री छत्रपती संभाजी महाराज की. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा.
आहे. घेतले हे वेड आम्ही बदलण्यात ही दिशा, घेतले हे वेड आम्ही बदलण्यात ही दिशा. पेटलेल्या काळजावर शाहिरीचा दंश आहे. माझी या रक्तात काही शूर शिवाचा अंश आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य.
तटात आणि नाणेघाटाच्या ओठात वसलेल्या किल्ले शिवनेरीवर उषःकाल झाला. शिवरायांचा जन्म झाला. पुत्र जिजाऊ साहेबांना झाला, पुत्र शहाजी राजांना झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारतवर्षाला झाला. शिवनेरीवर शिवबांचा पाळणा आंधळू लागला. महाराष्ट्राची भाग्यभवानी जिजाऊ साहेबांच्या मुखानं अंगाई गीत गाऊ लागली. ऐकूया शिवजन्माचा पाळणा.
पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला बाळ शिवाजी. झाला राजे शहाजी जो बाळ जो जो झाला राजे शहाजी जो बाळ जो. दुसऱ्या दिवशी सलामतीने केली आरास नाना परी. खाऊ घालती दासी सुंदरी जो बाळ जो जो. खाऊ घालती दासी सुंदरी जो बाळ जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठावया तो साखर वाटा जो बाळ जो जो. उठावया तो साखर वाटा जो बाळ जो जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले धनाजी बाबा शेलार. शिवाजीस शोभे सरदार जो बाळ जो जो. शिवाजीस शोभे सरदार जो बाळ जो जो. पाचव्या दिवशी पाचवी केली कन्या अंबिका धावून आली. विजय प्राप्ती राजाला दिली जो बाळ जो जो. विजय प्राप्ती राजाला दिली जो बाळ जो जो. निळा अंबरी सूर्य.
साऱ्या विश्वात प्रकाश झाला. जिजाई पोटी बाळ जन्मला जो बाळा जो जो जो. जिजाई पोटी बाळ जन्मला जो बाळा जो जो जो. चंद्र झाला, मराठा मोऱ्यांचा बाई जन्मला. त्याचे मुख पाहून चंद्र हसला जो बाळा जो जो जो. त्याचे मुख पाहून चंद्र हसला जो बाळा जो जो जो. साऱ्या गुळ खोबर वाटून शिवाई देवीच्या नावावरून शिवाजी नाव ठेविले छान जो बाळा जो जो जो. शिवाजी नाव ठेविले छान जो बाळा जो जो जो. मोठी साजिरी गाथा ख्याती बाळाची, उत्तम ख्याती रावी धरतीवर त्याची जो बाळा जो जो जो. उत्तम ख्याती रावी धरतीवर त्याची जो बाळा जो जो जो. उत्तम ख्याती रावी धरतीवर त्याची जो बाळा जो जो जो.
सर्वत्र आनंदी आनंद पसरला होता. अनेक स्त्रियांचे समूह येऊन बाळ शिवरायासाठी गौराई गीत गाऊ लागली होती. पाळणा झुलवू लागली होती. ऐकूया.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. घाली तीर लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. घाली तीर लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राग सुरपड डोही टोपड पाहुन सुख गोपाळा, लिंब लोण उतरा लवकर कृष्ण लागल बाळा. राग सुरपड डोही टोपड पाहुन सुख गोपाळा, लिंब लोण उतरा लवकर कृष्ण लागल बाळा. कौशल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. रे बाळा चाल रे.
घेतले हे वेळ आम्ही बदलण्यात ही दिशा, घेतले हे वेळ आम्ही बदलण्यात ही दिशा. पेटलेल्या काळजावर शाहिरीचा दंश आहे, माझी या रक्तात काही शूर शिवाचा अंश आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संकल्पिका राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्य संरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पावन स्मृतींना मी अभिवादन करते.
ज्या मावळ्यांनी, ज्या देशभक्तांनी, ज्या राष्ट्रवीरांनी या मातीसाठी आपलं रक्त सांडलं त्या सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करते आणि त्या आदिमाया आदिशक्तीला आवाहन करते. हे चंडमुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, हे उदंड दंड महिषासुरमर्दिनी दुर्गे, महाराष्ट्र धर्म रक्षिके तुळजा भवानी ये. राष्ट्राच्या गंगांनो या, कृष्णा गोदा पवनांनो या, दूध सागरा फेसाळत ये, राजापूरच्या ये गंगे ये, सहस्रशीर्षा सह्याद्री ये, सात कड्यांच्या सात कुड्या ये, किल्ल्यांच्या तटकोटांनो या, प्रचंड अवघड बुरुजांनो या, सप्तसागरांनो, देवदेवतांनो, संत सज्जनांनो, शहीद कुळीच्या कुळवंतांनो, अवघे अवघे या, अवघे अवघे या. आजच्या शिवजन्मदिनी आजच्या शिवजन्मदिनी छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र आम्ही नतमस्तक होऊन गात आहोत. अवघे अवघे या.
छत्रपती शिवाजी महाराज की. इथल्या मातीचं ढेकूळ तुम्ही पाण्यात टाका, जो तरंग उठेल तो इतिहासाचा. वेळ लागल्याशिवाय इतिहास घडत नसतो, वेडी माणसंच इतिहास घडवतात. आणि मग त्याच इतिहासाचं गोड कौतुक गाण्यासाठी आपोआप झंकारून उठतात त्या शाहिराची दौड आणि तुणतुणी, आणि थरारून उठते ती महाकवीची नगण्य शालिनी लेखणी. आपल्या शिवरायांचे चरित्रच विलक्षण. तिचे वर्ष तिचे वर्ष महाराष्ट्र या पारतंत्र्याच्या अंधकारात साजपडत होता. वर्षातील बाराही अमावस्यांनी जणू इथे गाऱ्हाणा घातला होता. महाराष्ट्राची मायभूमी घोड्यांच्या टापाखाली वेदनांनी कणत होती, गाऱ्हाणं गात होती. सह्याद्रीच्या कडेकपारा, सिंधू सागराच्या लाटा आणि संत सज्जनांचे टाळ मृदुंग नियतीच्या गाभाऱ्यातील एका अदृश्य शिवशक्तीला आवाहन करीत होते. हा शिवजन्मपूर्वीचा काळ होता. चला तर मग ऐकूया शिवजन्माच्या पोवाड्यातून.
श्री गजानना श्री गजानना श्री गजानना, आरंभी करू वंदना, आरंभी करू वंदना, शिवसुत गौरी नंदना, गौरी नंदना जी. गौरी नंदना जी, गौरी नंदना जी. जाधवांची वतनदारी राजा सिंदखेडला, राजा सिंदखेडला, पंचमीच्या मोठ्या सणाला आमंत्रण नोकर चाकराला, आमंत्रण नोकर चाकराला, हाती घेऊन बार शहाजीला, हाती घेऊन बार शहाजीला, मालोजी भोसले आले रे, भोसले आले रे जी. भोसले आले रे जी, भोसले आले रे जी. लखोजीराव लखोजीराव सातभांडी रंगपंचमीच्या सणाला इष्टमित्र, सरदार, नातेवाईक या सर्वांना पान सुपारीसाठी बोलवले आहे. आणि आणि ही पद्धत आजही विदर्भात पाहायला मिळते. लाल महालामध्ये लाल महालामध्ये गुलाल उधळण्याकरिता सर्व मंडळी बसलेली आहे. समोर पाहता बाळ शहाजीला, समोर पाहता बाळ शहाजीला, समाधान झालं जाधवाला, समाधान झालं जाधवाला, मांडीवर घेतलं शहाजीला, घेतलं शहाजीला जी. घेतलं शहाजीला जी, घेतलं शहाजीला जी. तेवढ्यात तेवढ्यात काय घडलं, जाधवरावांची मुलगी वाड्यात खेळत होती. तिचं नाव आहे जिजाऊ. त्या छोट्याशा मुलीनं पाहिलं आपल्या आपल्या वडिलांच्या मांडीवर कोणीतरी बसलंय. ती पळत गेली आणि आपल्या वडिलांच्या डाव्या मांडीवर जाऊन बसली. उजव्या मांडीवर बसलेल्याला चिमटा काढला आणि म्हणाली, उठ. बसणारा बी काही नाही प्रश्न नव्हता. त्याने बी खुणवलं, नाही उठत. नाही सहन झालं जिजाला, नाही सहन झालं जिजाला, मांडीवर शहाजी बसलेला, मांडीवर शहाजी बसलेला, चिमटी घेतली शहाजीला, घेतली शहाजीला जी. घेतलं शहाजीला जी, घेतलं शहाजीला जी. अहो अहो नुसती चिमटी घेऊनच ते काय थांबले नाही, तर तर हातात गुलाल घेऊन एकमेकाच्या तोंडाला लावला. ते मस्ती करू लागले. तेवढ्यात
जाधवरावांचं लक्ष गेलं. अरे भांडू नका, भांडू नका. काय मंडळी, जोडा शोभून दिसतोय. तेवढ्यात तेवढ्यात भोसले उठले व म्हणाले, मंडळी ऐकलं का, जाधवरावांनी त्यांची कन्या आमच्या मुलाला देऊ केली. अशा अशा आनंदाच्या समयाला, अशा आनंदाच्या समयाला कन्यादान मुलगी लग्नाला, मुलगी लग्नाला जी.
मुलगी लग्नाला जी, मुलगी लग्नाला जी.
अशा प्रकारे अशा प्रकारे जिजाबाई व शहाजीराजांचा विवाह झाला. त्यांच्या त्यांच्या संसाराला सुरुवात झाली. त्या काळात त्या काळात तिथे चाललेला नंगनाच, विधवेचे ओरडणे, कुवारिकाच्या किंचाळ्या, मुघलांनी घातलेला दरारा हे हे जिजाबाईंना सहन होत नव्हते. नवरात्रीची सातवी माळ होती. नवरात्रीच्या सातव्या माळेला जिजाबाई देवीच्या दर्शनाला गेल्या. देवी समोर पदर पसरवून म्हणाल्या, हे आई जगदंबे, तुझी शक्ती असणारा बाळ हवाय मला. देवीला कौल केला. असुराचा वध कराया, असुराचा वध कराया, देवीने कौल मग दिला, देवीने कौल मग दिला. आनंद झाला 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 जी.
झाला जी, झाला जी, झाला जी, झाला जी.
अशा प्रकारे अशा प्रकारे जिजाबाईंना दिवस गेले. सातवा महिना सुरू झाला. जिजाबाईंना डोहाळे लागले. डोहाळ्याच्या चर्चा सुरू झाल्या. शहाजीराजे आले व त्यांच्या पत्नीला विचारले, राणी साहेबा, राणी साहेबा, काही हवंय आपल्याला? राणी साहेबा म्हणाले, आम्ही जे मागू ते द्याल, आमची इच्छा पूर्ण करा. राजे म्हणाले, देऊ की. जिजाबाईंनी जिजाबाईंनी शहाजीराजांकडे त्यांचा पोशाख मागितला. पोशाख धारण केला, कमरेला शेला बांधला, हिरे टोप चढवला, म्यानबंद असलेली तलवार हाती घेतली, दुसऱ्या हातात दान पटका घेतला आणि म्हणाल्या, खबरदार खबरदार, आता यापुढे कोणाच्याही नंगनात या वेशात चालणार नाही. त्याचाच बंदोबस्त करण्यासाठी आम्ही येत आहोत. गरगर फिरवी पट्ट्याला, गरगर फिरवी पट्ट्याला, चरचर वळवून उलटीला, चरचर वळवून उलटीला, डोहाळे लागले जिजाऊला, लागले जिजाऊला जी.
लागे जिजाऊला जी, लागे जिजाऊला जी.
जिजाबाई जिजाबाई या कोण होत्या याचं दर्शन शहाजीराजांना घडलं. साक्षात समोर जगदंबा उभी आहे असे वाटले. तिच्याच पोटी तिच्याच पोटी एक महापुरुष जन्माला येणार होता. आठवण झाली राजाला, आठवण झाली राजाला, कृष्ण होता मिळाला, होता मिळाला जी.
होता मिळाला जी, होता मिळाला जी.
अशा प्रकारे अशा प्रकारे जिजाबाईंचे नऊ महिने नऊ दिवस गेले. अखेर अखेर तो दिवस उजाडला. राजमहालातून राजमहालातून एक बाई घाई घाई पळत आली आणि आनंदाने सांगू लागली, ऐका हो ऐका, काय झालं काय झालं? जिजाऊ शहाजीला पुत्र झाला, शिवनेरीवर वाघ जन्मला, जुन्नरचा सिंह जन्मला. ऐका हो ऐका. तो दिवस तो दिवस होता फाल्गुन मध्य तृतीय शके पंधराशे एकावन्न, म्हणजेच म्हणजेच एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस. जिकडे तिकडे जिकडे तिकडे सनई चौकडे वाजू लागले, हत्तीवरच्या साखऱ्या वाजू लागले, सगळीकडे आनंदी आनंद झाला. शिवनेरी शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई देवीच्या साक्षीने बाळाचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. मुलगा झाला शहाजी राजाला, मुलगा झाला जिजा मातेला, शिवाजी ठेवले नावाला, ठेवले नाव बालाजी,
ठेवले ना बालाजी, ठेवले ना बालाजी, ठेवले ना बालाजी.
जटात आणि नाणेघाटात.